हाय एव्हरीवन, आज आपण अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारी स्वीट कॉर्नचे soup बनवूयात. आता यासाठी मी sweet corn घेतलेले आहेत. हे मी कुकरला उकडून त्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे मिरीपूड घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, बारीक चिरलेला लसूण, हिरवी मिरची, थोडं बटर, कॉर्नचे थोडेसे दाणे मी साईडला काढून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर मटार आणि गाजर अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे जे कॉर्नचे दाणे आहेत ते मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून त्याचे बारीक होईल तेवढी पेस्ट करून घ्यायची आहे. घरच्या घरी अगदी फ्रेश कॉर्न्सपासून आपण ही रेसिपी अगदी सहज बनवू शकतो. हे soup चवीला अगदी रेस्टॉरंटपेक्षाही छान लागतं. पावसाळ्यात आणि थंडीच्या दिवसात संध्याकाळी गरमागरम हे soup आपण एन्जॉय करू शकतो. ही पेस्ट आपली तयार आहे. आता एकीकडे मी पॅन गरम केला आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यावरती मी बटर घालणार आहे. डिरेक्टली पॅनमध्ये बटर कधीच घालू नका, त्यामुळे ते जळण्याची शक्यता असते. तर नेहमी थोडंसं तेल घालून, अगदी अर्धा चमचा तेल घातलं तुम्ही तरी चालतं, पण थोडंसं तेल घालून त्यावरच नेहमी बटर घालावं, त्यामुळे ते जळत नाही. बटर मेल्ट झालं की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे आणि त्यासोबत थोडीशी हिरवी मिरची, आणि हे आपल्याला एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. थोडासा त्याचा कच्चापणा जाण्यासाठी हे परतायचं आहे आणि हे परतून झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये गाजर पण एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. त्यासोबत मटरचं पण सेम प्रोसेस करायची आहे. जास्त शिजवायची गरज नाही पडत आपल्याला, कारण नंतर आपण ते शिजवणारच आहे. आता कॉर्न पण घालून घेऊयात. हलकंसं परतलं की आता त्यामध्ये आपल्याला मिरीपूड घालायची आहे चवीनुसार आणि सोबतच मीठ पण घालून घ्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा मी हे आता परतून घेते. लहान मुलांसाठी सुद्धा हे अतिशय हेल्दी soup आहे. आता यामध्ये आपल्याला जे आपण कॉर्नची पेस्ट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. आपण जसं परतत राहतो त्यानंतर त्या कॉर्नच्या पेस्टला थोडीशी ट्रान्सपरन्सी यायला लागते. आधी ते जेव्हा कच्ची असते पेस्ट त्यावेळेस ती ट्रान्सपरंट नसते, अगदी पिठूळ दिसते. तर त्यासाठी आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी आता काय करणार आहे, पुन्हा एकदा दोन ते तीन मिनटं याला उकळी येईपर्यंत हे परतणार आहे. आणि एकदा उकळी आली की त्यावरती झाकण ठेवून आपल्याला तीन ते चार मिनटं पुन्हा याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत जसं मी सांगितलं तशा पद्धतीने ही कॉर्न शिजवून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे पाणी घालून. इथे मी थोडंसं चिली फ्लेक्स घातलं होतं, मला आवडतं म्हणून, तुम्ही हे स्किप करू शकता. आणि सर्व करताना तुम्ही त्यामध्ये थोडासा लिंबू पिळू शकता.
तर आपलं हे आता soup तयार आहे. त्याला छान उकळी आलेली आहे आणि ते शिजलेलं आहे. संध्याकाळच्या वेळी वाफाळतं असं हे गरमागरम soup तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी माझ्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन ठेवा. तुमच्या प्रियजनांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत घरीच बनवा आणि मस्त खा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.